jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव पंचायत समितीमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात आशा स्वयंसेविकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संकल्प लोणकर, समुदाय आरोग्य अधिकारी माधुरी शिरसाट, प्रतिभा पंडित, पंचायत समितीच्या कनिष्ठ प्रशासक सारजा काळे, क्षयरोग पर्यवेक्षक रियाज पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात महिला दिनाचे औचित्य साधून आरोग्य क्षेत्रात आशा सेविकांचे महत्त्व, त्यांचे कार्य आणि योगदान यावर मान्यवरांनी प्रकाश टाकला. महिलांच्या आरोग्यविषयक विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांच्या योगदानाला गौरविण्यात आले आणि त्यांच्या सशक्तीकरणासाठी विविध योजनांची माहिती देण्यात आली. या सोहळ्यात बोलताना तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संकल्प लोणकर यांनी आशा स्वयंसेविकांच्या कार्याचे कौतुक केले. ते म्हणाले, आशा स्वयंसेविका ग्रामीण भागात आरोग्य सेवा पुरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, त्यामुळे अनेक महिला आणि बालकांचे आरोग्य सुधारण्यास मदत आहे. या कार्यक्रमात आशा स्वयंसेविकांसाठी रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती व स्पर्धेत उत्कृष्ट रांगोळ्या काढणाऱ्या स्वयंसेविकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीसही देण्यात आली. आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ता महाविकास आघाडीच्या ताब्यात येणार आहे, असे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी केले. भातोडी ग्रामपंचायतीचा सरपंचपदी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुनीता विक्रम गायकवाड यांची निवड झाल्याबद्दल शिवसेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गाडे म्हणाले, नगर तालुक्यात आजही महाविकास आघाडीचे वर्चस्व आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपने सत्ता मिळवली असली तरी जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिकेवर महाविकास आघाडी झेंडा फडकविणार आहे. लबडे, किरण खराडे, अशोक तरटे, ज्ञानेश्वर घोलप, अशोक घोलप, शरद पवार, फिरोज पटेल, अमोल कदम आदी उपस्थित होते. रविवारी दुपारी दोन वाहने डोळासणे शिवारातील बांबळेवाडी येथे आली असता दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. यामध्ये कारचा अक्षरशः चक्काचूर झाल्या असून कारमधील महिला प्राजक्ता गिरीश गिरमे ही ठार तर वेदांत गिरीश गिरमे व गिरीश मधुकर गिरमे हे गंभीर जखमी झालेत. अपघातामुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या घटनेची माहिती समजता डोळासणे पोलीस मदत केंद्राच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती व अपघातातील जखमींना नागरिकांनी कारच्या बाहेर काढून रुग्णवाहिकेद्वारे औषधोपचारांसाठी संगमनेर येथे पाठवले होते.
अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाच्या शहर प्रमुखपदी किरण काळे यांची निवड करण्यात आली आहे. तशी घोषणा मुंबईतून शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाकडून करण्यात आली आहे. काळे यांच्या रूपाने शहर शिवसेनेला आक्रमक तरुण नेतृत्व लाभले आहे. मागील महिन्यात काळेंनी मातोश्री येथे ठाकरे यांच्या हातून शिवबंधन बांधत पक्षात प्रवेश केला होता. त्याचवेळी ठाकरे यांनी काळे यांच्यावर महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवण्याबाबत सुतोवाच केले होते. नंतर आता ठाकरे यांनी शहर शिवसेनेच्या नेतृत्वाची धुरा ही काळे यांच्या खांद्यावर सोपवली आहे. बाबासाहेब कवाद यांची माणुसकीची भावना सर्वांनी जपण्याची गरज असल्याचे प्रतिपादन आमदार काशीनाथ दाते यांनी केले. तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते स्वर्गवासी बाबासाहेब कवाद यांनी मला विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी अनेकदा पक्षश्रेष्ठींकडे शिफारस केली होती. मी आमदार व्हावी अशी मागणी स्वतः कवाद यांच्या मनात होती. माता मळगंगा देवीच्या आशीर्वादाने आमदार होण्याचे स्वप्न पूर्ण झाल्याची भावना आमदार काशीनाथ दाते यांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगावमध्ये सहकार महर्षी आणि माजी मंत्री शंकररावजी कोल्हे यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त श्रीराम कथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सोळा ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत तहसील कचेरी मैदान येथे साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या अमृतवाणीतून श्रीराम कथा होणार आहे. तेवीस मार्च रोजी संध्याकाळी सात ते नऊ काल्याचे कीर्तन आणि महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाची माहिती शंकररावजी कोल्हे साहेब विचारधारा ट्रस्टचे अध्यक्ष मच्छिंद्र टेके पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य केशव भवर यांनी प्रास्ताविक केले, तर ट्रस्टचे अध्यक्ष मच्छिंद्र टेके पाटील आणि अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांनी भाविकांना या पवित्र रामकथेचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
साधारण आपल्याकडे सोळा मार्चपासून कार्यक्रम सुरू होणार आहे. रोज संध्याकाळी सहा ते सात त्यांच्याच विद्यापीठात शिकणाऱ्या लहान लहान मुली हरिपाठ सादर करणार आहे. रोज सहा ते सात हरिपाठ होईल. नंतर सात सव्वा सात नंतर सव्वा सात ते दहापर्यंत रामकथेचं वाचन होणार आहे. यामध्ये सोळ सतरा मार्चला श्रीराम जन्मोत्सव राहणार आहे. अठरा मार्चला श्रीराम विवाह होणार आहे. एकोणावीस मार्चला श्रीराम वनवासात जाणार आहे. वीस मार्चला श्रीराम व भरत भेट होणार आहे. एकवीस मार्चला शबरी माता भेट आहे. बावीस मार्चला श्रीराम राज्याभिषेक होणार आहे. हे वेगवेगळे पात्र त्यांना सुंदर वेशभूषा करून ते ते आपल्या तिथे सादर करणार आहे. आणि तेवीस तारखेला संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत काल्याचं कीर्तन सोनाली दिदी करपेंचंच होणार आहे. आणि त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद ठेवलेला आहे.
कोपरगावात महसूल कर्मचारी व तलाठी संघटनेने बेमुदत संप पुकारला आहे. चार दिवसांपूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धरणगाव येथील तलाठी व त्यांच्या पंटरवर गुन्हा दाखल केला होता. मात्र महसूल कर्मचारी संघटनेचा आरोप आहे की हा गुन्हा खोटा असून निर्दोष अधिकाऱ्यांवर चुकीची कारवाई करण्यात आली आहे. तलाठी संघटनेच्या अध्यक्षा अश्विनी निर्मळ यांनी स्पष्ट केले की जोपर्यंत हा गुन्हा मागे घेतला जात नाही तोपर्यंत संप सुरूच राहील. तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले असून महसूल कर्मचाऱ्यांनी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडला आहे. कोपरगाव तालुक्यात पस्तीस किलोमीटर गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत वाळू उपसा आणि वाहतूक सुरू आहे. महसूल अधिकाऱ्यांनी या अवैध वाहतुकीवर कारवाई केली होती, मात्र त्याचा राग मनात ठेवत काही सराईत गुन्हेगारांनी महसूल अधिकाऱ्यांवर चुकीची तक्रार दाखल केल्याचा आरोप आहे. महसूल कर्मचाऱ्यांचे काम बंद असल्याने तहसील कार्यालयात आलेल्या नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. महसूल कर्मचारी संघटना व तलाठी संघटनेने ठाम भूमिका घेतली असून मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा यावेळी दिला आहे.
जो अँटी करप्शनचा जो गुन्हा दाखल झालेला आहे तो बनावट आणि पूर्णपणे खोटा आहे. याच्यासाठी आजपासून ग्राम महसूल अधिकारी संघटना आणि ग्राम महसूल अधिकारी आणि कर्मचारी संघटना या आजपासून बेमुदत बेमुदत कामबंद आंदोलन पुकारत आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे की धनंजय पराड जे आहेत धारणगाव ग्राम महसूल अधिकारी यांच्यावरती जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे ती एफ आय आर पूर्णपणे रद्द व्हावी. त्याच्यानंतर त्यांची कुठल्याही प्रकारची मागणी नसतानाही जो अँटी करप्शनचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला तर त्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी.
विमानतळाच्या विस्तार आणि विकासासाठी एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला असून त्या कामांना वेगाने सुरुवात झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्त नियोजन मंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दोन हजार पंचवीसचा अर्थसंकल्प सादर करताना ही घोषणा केली. सन दोन हजार एकवीस मध्ये शिर्डी विमानतळाला प्रमुख विमानतळाचा दर्जा मिळाला होता. आता विमानतळाच्या सुविधांमध्ये आणखी सुधारणा करत लवकरच नाईट लँडिंग सुविधाही सुरू केली जाणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
कोपरगावमध्ये प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या वतीने महिलांसाठी नथ तयार करण्याचे मोफत प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेचे उद्घाटन सौ पुष्पाताई काळे यांच्या हस्ते करण्यात आले आणि त्यावेळी त्या म्हणाल्या की महिलांच्या आर्थिक वृद्धीसाठी आणि कौशल्याच्या विकासासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांची अत्यंत आवश्यकता आहे. नथ तयार करण्याचे प्रशिक्षण महिलांना त्यांच्या कलेचा वाव देण्याची आणि आर्थिक समृद्धी साधण्याची संधी प्रदान करत आहे. या कार्यशाळेचे मार्गदर्शन सौ नीलम गावित्रे यांनी केले व महिलांना नथ तयार करण्याच्या विविध तंत्रांचा अभ्यास दिला. राहुरी तालुक्यातील वडनेर शिवार येथील तहाराबाद रस्त्यावर सोमवारी पहाटे एक भीषण घटना घडली. बिबट्याच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वडनेर येथील गव्हाणे वस्तीवरील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे हे सोमवारी दहा मार्च रोजी पहाटे शेतातील मका पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते आणि त्यावेळी दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या भीषण हल्ल्यात गव्हाणे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर शोभाचंद गव्हाणे हे अपेक्षित वेळेत घरी न परतल्याने त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली असता त्यांचा मृतदेह छिन्न विछिन्न अवस्थेत आढळून आला. ही बातमी परिसरात पसरताच ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.